महाडमध्ये मनसेचा बोलविता धनी वेगळाच...... मनसेच्या खांद्यावर बंदूक ठेवून येणारी महाड नगरपालिका निवडणूक साध्य करण्याचा केविलवाणा प्रयत्न.... मनसे नेत्यांच्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर शिवसेनेच्या शेतकरी कामगार सेनेच्या जिल्हाप्रमुखांनी केला गंभीर आरोप. सध्या महाड तालुक्यातील राजकीय वातावरण तापले असून महाड नगरपालिकेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. अशातच 4 दिवसांपूर्वी राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांच्यावर मनसेच्या पदाधिकाऱ्याने एकेरी भाषेत आणि खालच्या भाषेत टीका टिप्पणी केल्यानंतर महाडमधील शिवसैनिकांनी मनसेचे शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांच्या दुकानात जाऊन जाब विचारत असताना पंकज उमासरे यांना जबर मारहाण झाली आणि या संदर्भात शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले. मात्र हे प्रकरण इथे न थांबता मनसेच्या वरिष्ठ पातळीवर गेले आणि नेत्यांनी आपल्या पदाधिकाऱ्याची बाजू मांडत पुन्हा एकदा नामदार भरत शेठ गोगावले यांना लक्ष्य केले आणि मनसे नेते अविनाश जाधव यांनी महाड शहर पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोलिसांना जाब विचारण्याचे काम केले. हे प्रकरण इथेच न थांबता पोलिसांच्या कार्यप्रणालीवरती अविश्वास दाखवत मनसे नेते अविनाश जाधव यांनी सोमवारी महाड बंद करण्याचा इशारा दिला आहे. यावर आता शिवसेनेच्या वतीने प्रतिक्रिया आली असून शिवसेनेचे शेतकरी कामगार सेनेचे जिल्हा अध्यक्ष विजयाप्पा सावंत यांनी धक्कादायक वक्तव्य केलं असून महाडच्या मनसेच्या आंदोलनापाठीमागे बोलवता धनी वेगळाच असल्याचे बोलत नामदार भरत शेठ गोगावले हे जनतेतून 4 वेळा आमदार म्हणून निवडून आले आणि तेही चढत्या क्रमाने निवडून आले. त्यामुळे मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जो बंद पुकारला आहे याच्या पाठीमागची आणि आपल्या पदाधिकाऱ्यांची पार्श्वभूमी जाणून घेऊन महाडकर व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना नंतर वेठीस धरावे असे आवाहन केले असून मनसेच्या महाडच्या आंदोलनापाठीमागे एका राजकीय पक्षाचा हात आहे. त्यामुळे महाड तालुक्यातील आणि महाड शहरातील जनता सुज्ञ आहे आणि या सर्व गोष्टींचा विचार करेल असे आवाहन करत एक प्रकारे मारहाणीच्या घटनेनंतर राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देत असताना या सर्व गोष्टींचा विचार करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली होती. त्यामुळे मनसेच्या आंदोलनापाठीमागे राष्ट्रवादी आणि सुनील तटकरे यांचा हात आहे का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काल मनसेचे नेते अविनाश जाधव महाडमध्ये आले होते. मनसेच्या पदाधिकाऱ्याला शिवसेनेमार्फत मारहाण झाल्यानंतर कुठेतरी वातावरण तापलंय आणि महाडमध्ये येऊन त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कारवाईची मागणी केली. त्याच पद्धतीने नामदार मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यावरती जहरी अशी टीका केली, त्यांना भंगार नेता असं म्हटलंय. कशा पद्धतीने एकंदरीत या सर्व प्रकरणाकडे पाहताय आणि आपली शिवसेनेची भूमिका काय असेल?
काल मनसेचे अविनाश जाधव महाडमध्ये आले होते. त्यांनी माननीय नामदार गोगावले साहेबांच्या बाबतीत टीकास्त्र केलेलं आहे. मला असं वाटतं की गेले 37 वर्षाची त्यांची राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जी वाटचाल आहे तिचा अभ्यास जाधव साहेबांनी केला नाही आणि म्हणून त्यांच्या तोंडून ही प्रतिक्रिया उमटलेली आहे. गेले 37 वर्ष काम करत असताना, या राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली ती सरपंचपदाच्या निवडणुकीपासून झाली. पिंपळवाडीच्या छोट्याशा गावामध्ये सरपंच झाले, नंतर महाड पंचायतीचे सदस्य झाले, त्यानंतर 4 वेळा ते जिल्हा परिषदेला निवडून आले, आता 4 वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि ते सुद्धा चढत्या क्रमाने निवडून आलेले आहेत. प्रत्येक वेळेला त्यांचं मताधिक्य हे वाढलेलं आहे आणि त्यांच्या या कामाची पोचपावती म्हणून, दखल म्हणून, या सामाजिक कामाची, राजकीय कामाची किंवा सांस्कृतिक कामाची पोचपावती म्हणून माननीय शिंदे साहेबांनी त्यांना याच महाराष्ट्राचं मंत्रिपद दिलेलं आहे. राहता राहिला प्रश्न, अगदी खालच्या स्तरावरची टीका करणं हे कितपत योग्य आहे मला माहिती नाही, परंतु एखाद्याची संस्कृती असते, त्या संस्कृतीबद्दल आपण न बोललेलं बरं. जनतेने त्यांचं नेतृत्व या महाड विधानसभेमध्ये स्वीकारलेलं आहे आणि म्हणूनच आज ते मंत्रिपदावरती आरूढ झालेले आहेत. आज शिवसेना महाराष्ट्रामध्ये सत्तेत आहे. एका बाजूला हे चित्र असताना मात्र मनसेची पिछेहाट सातत्यानं महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांना नाकारलेलं आहे आणि ते आपण का नाकारलं याचं आत्मपरीक्षण तुम्ही करावं असं मला वाटतं. खरं म्हणजे ही घटना घडायला नाही पाहिजे होती, पण ती घडली. पण का घडली तर सातत्यानं 5-6 वेळेला त्या मनसेच्या कार्यकर्त्याला आमच्या महाड शहरच्या शिवसैनिकांनी समजावून सांगितलं, बाबा रे तू शिवसेनेबद्दल, नामदार गोगावले साहेबांबद्दल चुकीचे वक्तव्य करू नको, बदनामीकारक वक्तव्य करू नको. शेवटी माणूस आहे, संयमाचा अंत होतो आणि तो संयमाचा अंत झाल्यानंतर ही प्रतिक्रिया उमटली. माझं मनसेच्या पदाधिकारी जे आले होते त्यांना साधा प्रश्न आहे, तुमच्या वरिष्ठ नेतृत्वाबद्दल जर का कोण अशा पद्धतीचं वक्तव्य करत असेल तर तुम्ही तुमची प्रतिक्रिया देता, तुमची प्रतिक्रिया उमटते. आणि जर का गोगावले साहेब आमचे नेते आहेत, आमच्या नेतृत्वाबद्दल जर का अशा खालच्या स्तरावरची प्रतिक्रिया दिली जात असेल, त्याला सातत्यानं समजावूनसुद्धा तो ऐकत नसेल तर साहजिकच प्रतिक्रिया उमटणार ना. म्हणजे प्रतिक्रिया उमटवण्याचा अधिकार फक्त मनसेला महाराष्ट्रात दिलेला आहे का? बाकीच्यांनी आपली मतंसुद्धा व्यक्त करायची नाहीत असं ठरलेलं आहे का? असा काय अलिखित नियम आहे का? राहता राहिला प्रश्न पोलीस प्रशासनावरती अविश्वास दाखवून महाड बंदचा, पोलीस प्रशासनाने त्यांचं काम केलेलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, पदाधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. आता तो कायदेशीर बाबीचा भाग आहे, आमची कायदेशीर टीम त्या पद्धतीनं काम करते.
मनसे सोमवारी बंद करणार आहे. खरं म्हणजे मनसेचा बोलवता धणी दुसरा राजकीय पक्ष आहे. मनसेच्या खांद्यावरती बंदूक ठेवून येणारी महाड नगरपालिकेची पोळी, राजकीय पोळी आपल्याला कशी भाजता येईल हा विचार तो राजकीय पक्ष करतोय आणि महाडचं जे काही सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं काम केलं जात आहे. परंतु आम्ही गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. सातत्यानं 37 वर्ष ते काम करतायत आणि 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन महाडचं वेगळंपण सामाजिक असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, आध्यात्मिक असेल, ऐतिहासिक असेल, हे वेगळेपण जपण्याचं काम भरत गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखालची इथली शिवसेना करते. त्यामुळे हे वेगळेपण आपल्याला सर्वांना जपलं पाहिजे. केवळ राजकीय स्वार्थासाठी व्यापाऱ्यांना वेठीस धरणं योग्य नाही किंवा महाडकर नागरिकांना वेठीस धरणं योग्य नाही. कोविडच्या काळामध्ये इथला नागरिक खचलेला आहे, व्यापारी खचलेला आहे. महापुराच्या तडाख्यानं व्यापारी अजूनही उठलेला नाही आणि तुमच्या राजकीय खेळीसाठी किंवा राजकीय स्वार्थासाठी केवळ शिवसेनेला डॅमेज करण्यासाठी किंवा गोगावले साहेबांना टार्गेट करण्यासाठी जर का अशा पद्धतीनं राजकीय खेळी केली जात असेल, त्याचं उत्तर महाडची जनता येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये ह्यांना देईल. आज मला एक गोष्टीचं आश्चर्य वाटतंय, ज्या पदाधिकाऱ्यासाठी किंवा तुमच्या कार्यकर्त्यासाठी तुम्ही बंद पुकारताय, काल अविनाश जाधव आले, इथं बीड झाले, गुन्हेगारी वाढले, विचार करा महाडकरांनी, नाहीतर तुमच्या घरात घुसून तुमच्या माय भगिनींवरती हात टाकला जाईल. अरे ही आमची संस्कृती नाही. बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत. मातेचा आदर करणं, स्त्रीचा आदर करणं आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे. महाराजांचा आदर्श घेऊन आम्ही या ठिकाणी पक्षाचं काम करतोय, सामाजिक क्षेत्रात वावरतोय. राहता राहिला प्रश्न तुमच्या कार्यकर्त्याचा, त्याची पार्श्वभूमी जरा समजावून घ्या. त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत, कोर्टामध्ये दाखल आहेत. आज त्याच्या आईच्या वयाच्या महिलेला घरात जाऊन मारहाण तुमच्या कार्यकर्त्यांनी केले, ही माहिती तुम्ही घेतलेली नाही. ती पहिली माहिती घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीची वक्तव्य करा. काय त्याची पार्श्वभूमी, कसली राजकीय पार्श्वभूमी आहे? तो तुमचा मनसेचा कार्यकर्ता आहे, त्याचा सक्का भाऊ आमचा गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा अनेक वर्षे काम करतोय. दुसरा एक त्याचं कुटुंब राष्ट्रवादीत आहे, मग दुसरं मनसे आपला उबाठामध्ये आहे. कसली राजकीय पार्श्वभूमी आली? केवळ फुकटची प्रसिद्धी मिळते म्हणून वाटेल ते बोलायचं आणि हे करायचं आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडवायचं, ही जर प्रवृत्ती असेल तर ह्या प्रवृत्तीच्या मागं मनसेच्या कार्यकर्त्यांनी लागू नये आणि तुम्हाला जी काही राजकीय हवा दिली जाते त्याच्यापासून तुम्ही सावध राहावं असं मला वाटतं.